हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आपण जिला तेलकटी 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 समजत होतो ती तर तुपकटी निघाली. आणि हे तिने स्वतः कबूल केलंय बरं का. आता नाही बोलायचं की मी हे नाही फासत, मी ते नाही करत, मी ते नाही करत. हां, तेल नाही, पण तेल गेलं पण तूप राहिलं नाही का. तुपकटी असू दे, ती तूप फासत असू दे नाही तर जिलेटिन फासत असू दे, आपण तिला तेलकटीच म्हणायचं, कारण तेलकटी छान वाटतं ना ऐकायला. तेलकटी का आतंक, आतंक कसला, एकदम अंडरग्राऊंडच झाली आहे तेलकटी. एवढा बिझनेस चालतो काय हो तेलकटीचा. आणि अजून एक गोष्ट, जेव्हापासनं मी तो प्राईस डिफरन्स दाखवलाय ना, तुम्ही बघितलाच असेल, जे जे मला इन्स्टाला फॉलो करतात त्यांना माहिती असेल. इन्स्टावर फॉलो करण्याचे हेच फायदे आहेत की तुम्हाला थोडंसं कधी कधी ॲडिशनल इन्फॉर्मेशन मिळून जाते. सो ते मी दाखवलं होतं विथ प्राईस डिफरन्स आणि त्या ताईंचं लिंक पण मी दिलं होतं. तर ज्यांना कोणाला बघायचं असेल तर त्यांच्याकडे बघू शकता. म्हणजे काय बाबा, माझं काय पेड प्रमोशन वगैरे नाही, म्हणजे त्या जेन्युइनली माझ्याजवळ त्यांनी सांगितलं होतं की, आणि विथ प्रूफ त्यांनी मला दाखवलं होतं की बघ माझ्याकडे सेम साडी आहे आणि माझी प्राईस बघ, तिची प्राईस बघ. आता बाबा ही तर काय स्वतःचं हिचं म्हणजे जे असतं ना मसाला कांडप मशीन, तसं काय हिचं साडी प्रिंटिंग मशीन किंवा सूत कातते वगैरे, ही तर ते हे स्वतः काय करत नाही ना, हँडलूम नाही आहे हिचं, कुठली फॅक्टरी नाही आहे साडीची, ही पण कुठून तरी विकतच घेते. माहेश्वरी साम्राज्यम. आणि चला, जर फरक असेल साडीच्या पोत, म्हणजे जे आपण साडीचा पोत म्हणतो त्याच्यामध्ये, क्वालिटीमध्ये, अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे कलर ह्या त्या गोष्टींमध्ये ज्या आपण मेनली बघतो एका साडीमध्ये, जर त्याच्यामध्ये फार फरक असेल तर मेन साडीच्या प्राईसमध्ये फरक पाहिजे ना, फरक असला पाहिजे ना की तुझ्या मार्जिनमध्ये फरक असला पाहिजे, है ना. कारण का जी साडी 1200ला मिळते इतरांकडे, सगळं ऑल इन्क्लुझिव्ह नेट रेट 1200 रुपीज, ती हिच्याकडे 1500 रुपयाला मिळते, 1700 रुपयाला मिळते. म्हणजे हे इतकं मार्जिन, ह्याला नॉमिनल म्हणतात. हां, धन्नोराणी अतिशहाणी, असंच पाहिजेल, असंच पाहिजेल, असंच पाहिजेल. तर त्या दिवसापासून सांगायचा मुद्दा असा की आम्ही प्राईस दाखवणंच बंद केलं आहे. म्हणजे कशाची प्राईस आम्ही दाखवतच नाही. पहिले असायचं ना, म्हणजे फुल डिटेल दिलेली असायची डिस्क्रिप्शनमध्ये किंवा त्या सो कॉल्ड जे पेज आहे ना अमावस्येचा चंद्रमा, तर त्याच्यामध्ये असं सगळं डिटेल दिलेली असायची की इतकी प्राईस आणि मग इतकं शिपिंग आणि हे ते नेट प्राईस वगैरे. ते आता बंद केलेलं आहे. आता तुम्ही कॉल करायचा, प्रॉडक्ट दाखवायचं किंवा DM करायचा आणि मग ताई प्राईस सांगणार. आता प्राईस दाखवणार नाही, कारण प्राईस दाखवल्यावर रियालिटी कळते आणि मग जे असं खोटं वागतात त्यांना ते लपवायची जरूरत पडते नाही का. सच्ची असती तर लपवलं नसतं. म्हणजे ही बघा किती ट्रान्सपरन्सी आहे ना, किती एकदम पारदर्शीपणे बिझनेस करते आहे खोट्या भक्तांची खोटी राणी. जसं की मी तुम्हाला म्हणाली की आता रिटर्न पॉलिसीमध्ये वगैरे पण चेंजेस आलेले आहेत, आता पहिल्यासारखं नाही आहे बाबा.
पहिले कपाटा भरणार होती आई बहीण मावशीची, पण आता किती ते किती, आता लोकांचे कॉमेंट्स पण यायला लागले की तू किती साड्या सेमच गोळा केल्या आहेत, फक्त कलर वेगवेगळे असतात, पण असं नाही वाटत का तुझ्याकडे सेम सेमच कलेक्शन झालं आहे. अरे म्हणजे काय, तुम्हाला वाटलं काय तिला ब्रँड अँबॅसेडर व्हायचं आहे माहेश्वरी साम्राज्याचं? आणि एकदा तरी ती साडी नेसून बघितल्याशिवाय कसं काय जमणार आहे. पहिले कुठला कलर आला ना की आपल्या अंगावर आम्ही चढवून बघतो आणि मग ते पॅक करतो आणि मग ती जाते साडी. ह्यालाच तर म्हणतात टेस्टिंग. सगळं वापरून आणि सगळं काही नीट बघून तुमच्यापर्यंत पोचते ती म्हणते ना, मग ते तसंच आहे. त्याच्यामुळे आजकाल असं काही कपडे वगैरे घेण्याची इच्छा होत नाही, कारण का असं एकदा घालून बघायला मिळूनच जातात, स्वतःच मॉडेल आहे म्हटल्यावरती. आता तुम्ही विचार करा, तुमच्याकडे एकदम ताजा ताजा माल पोचतो की एकदा अंगावरून उतरवलेला पोचतो. आणि मुळात रहा ही नहीं जाता, तडप ही ऐसी आहे. मला क्रेज आहे, मला खूप आवड आहे, मला खूप असं खूप कलेक्शन, कपडे म्हणजे मला राहवतच नाही. आणि त्यात साड्या म्हणजे माझ्याकडे कलेक्शन आहे, कलेक्शन. मग म्हणजे जरी सेमच साडी असली, सेमच पॅटर्न असला, सेमच डिझाईन असलं तरी आता म्हणजे ताई बाबा एकदम रिची रिच झाले आहेत, तर आता मग त्यांच्याकडे एकाच पॅटर्नचे वेगवेगळे कलर्स आता त्या कलेक्ट करतायत. तुम्हाला वाटलं काय, हां दिसते तशी नाही आहे. 3-3 4-4 महिने शॉपिंग नाही केली, 3-4 महिन्यांनी मग एकदाच 3-4 महिन्याचा उट्ट काढलं, पूर्ण वचपा काढला. एकीने कमेंट पण केली होती की कितीला कितीला गेली सगळी शॉपिंग, किती रुपयाला झाली ते पण सांग. तर म्हणे नाही, टॉप सिक्रेट आहे. काहीही उत्तरं द्यायची, टॉप सिक्रेट वगैरे. अरे काय लोकं पण काय प्रश्न विचारतात, काय करायचं आहे तुम्हाला कितीची केली. मुळात असे थुकरट व्हिडिओज बघणंच की कशाला ती तुमच्यावर उपकारा खातर व्हिडिओ टाकते, ते बघतात आपले, आली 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 आली. आणि तुम्हाला काय करायचं आहे की ती कितीला घेतलं आणि काय घेतलं, तर तुम्हाला इतकंच आहे ना, तुम्हाला एखादा ड्रेस आवडला तर स्वतः जा आणि घ्या तिथे जाऊन, आणि मग तुम्हाला कळेलच, बघून या, मग कळेलच तुम्हाला प्राईस. हां, तिला कशाला विचारताय? ते काय तिचं स्वतःचं प्रोडक्शन आहे का की तिच्याकडे एकटीकडेच आहे आणि ती सांगणार मग तुम्ही ठरवणार? त्यापेक्षा जरा स्वतः बघा ना, देवाने तुम्हाला डोकं दिलंय की नाही दिलंय, अजून अक्कल आली नाही आहे का? हां, अजून काय आता तोंडावर पडायचं आणि किती स्वतःची काढून घ्यायची राहिली आता. प्रत्येक वेळेला नुसतं लोचटासारखं कधी टाकणार तू ग, आम्ही वाट बघतो, अशी काय करते, आता तर तू अपडेट पण देत नाही, आता तर तू सांगत पण नाही. अरे बरोबर आहे, हे तुम्हीच चढवलं ना आता, आता निस्तरा माज आला तिला, दुसरं काय सांगू का? चला जाऊ दे, जसं पण आहे, पण आता तुम्हाला थोडं पण रिअलाईज होत असेल तर मी म्हणेन चला चांगलं आहे, म्हणजे मी तुमच्यासाठी एक काहीतरी हेल्प करू शकते. विचारणंच सोडा.
एक कमेंट पण करू नका. कधी काही आलं, कधी काही तिने टाकलं तर अजिबात तुम्ही असे तडपत होतात आणि एकदम असं आलं आहे आणि आता ती ना असं दाखवू नका. कारण काय असतं ना, कुठल्याही व्यक्तीला कळलं ना की आपल्याला जास्त भाव मिळतोय तर ती जास्त भाव खाते. त्याच्यामुळे ना ही स्ट्रॅटेजी एकदा करून बघा, बिलकुल भाव देऊच नका. येते बघा कशी लाईनवर. खरं तर तिचं काय तुमच्यासारख्या मंद भक्तांशिवाय जमण्यासारखं नाही आहे, त्याच्यामुळे तिला तुमची खरी गरज आहे. पण फुकाचा माज दाखवते. तिला उतरवायची असेल ना तर तिला फुटेज देणं बंद करा. तिच्या मागे निन्नी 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 कुठे होती, आम्हाला खूप आठवण येत होती, अशी का करते, तसं का करते, तुझ्याशिवाय आता जात आहेत ना, घास जात आहे ना, हात ना का गेले, हां का सुकटलेले बांबू झाले, तिची झाली फिगर मेंटेन, तुमची पण करते आता तडपट ठेवून. कोणाचं कोणा वाचून अडत नसतो. स्वतःची सेल्फ वर्थ माणसाला कळली पाहिजे आणि ती जपायला शिका जरा. तर दुसरी गोष्ट म्हणजे आता हिच्या प्रमोशनवर पण लोक क्वेश्चन करायला लागले. Thank God लोकांना आता थोडं थोडं तरी सद्बुद्धी सुचायला लागले आणि त्यांना थोडंसं तरी डोक्यात प्रकाश पडायला लागलाय. तर आता विचारतात बाबा की सारखं एकतर एवढं आता 8 दिवसांनी एकदा, महिन्यातनं दोनदा असं व्हिडिओ टाकते, त्याच्यात अर्ध प्रमोशनच असतं. कसं आहे ना, प्रमोशन असतं म्हणून ती व्हिडिओ टाकते. व्हिडिओत प्रमोशन नसतं, प्रमोशनसाठी व्हिडिओ असतो. जेव्हा प्रमोशन करायचं असतं, डेडलाईन असते, आता कसं तरी करून आता याचा प्रोडक्ट रिव्ह्यू द्यायचा आहे, तेव्हा मग काही ना काहीतरी थातूर मातूर एक्स्ट्रा थोडंसं ॲड करायचं फुटेज आणि व्हिडिओ टाकायचा. कारण नुसतं प्रमोशन पण ती करू शकते. तर तुम्ही ते पण बघितलं ना, ते पण जर तिला हे दिलं ना, तिचं कामच एकदम सोपं होऊन जाईल तुमच्यासारख्या मंद भक्तांच्या मदतीने, है ना. तर पण ते शक्य नाही ना अजून, तेवढं हे खपवून घेत नाही आहेत लोकं. त्याच्यामुळे मग आता थोडं काहीतरी इकडचं तिकडचं फुटेज टाकावं लागतं. मग काय कधी खीरच दाखवली, कधी पुलावच दाखवला, कधी काय, असं काहीतरी थातूर मातूर काहीतरी थोडंसं 5 मिनटाचं टाकायचं आणि अर्धाहून जास्त व्हिडिओ प्रमोशनचाच छापायचा आणि उलटसुलट उत्तरं द्यायची, तेवढंच रीच मिळतो. Negative publicity is also good publicity. त्याच्यामुळे तिचं काही जात नाही आहे. ह्याला सिम्पल आणि सोपं अगेन तेच एक ऑप्शन आहे की बास ये नहीं चलेगा. आणि बघणंच सोडा आणि कमेंट पण कर, म्हणजे कशाला ना, कशाला जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपल्या बोलण्याला काय उलट उत्तरं आणि स्वतःचंच टिमकी वाजवणारे आहेत, तर मग त्यांना कशाला काय सजेशन आणि काय विचारून त्यांच्याकडे अपेक्षाच का करा. कळतंय का तुम्हाला?
तर त्यामुळे ना हे फालतू प्रश्न विचारणं आणि फालतू अपेक्षा करणं मुळात बंद करा. एका बाईने लिहिलं होतं की तू जे कुठलं तरी स्टेनलेस स्टीलचं का कसलं ते भांडं दाखवलं ते बरोबर नव्हतं, आमचा इतके वर्षाचा संसार आहे, आम्हाला पण एक्सपिरियन्स आहे, आम्ही बघूनच सांगू शकतो. तुझं भात लागला होता खाली, त्याच्यावरनंच कळतं की त्याचं जे बॉटम आहे ते चांगलं नव्हतं, जाड बुडाचं पातेलं नाही आहे ते, लगेच भात लागतो. तर म्हणे नाही, ती चूक माझी होती, कुठलंही बुडाचं पातेलं असू दे, जाड असू दे नाही तर पातळ असू दे, पण लक्ष द्यावंच लागतं. हो ते तर आहेच. <laughs> म्हणजे आता काय, आता त्या बुडाचं काय आता बोलू मी, बुडाचं कुठलंही असू दे लक्ष तर द्यावंच लागतं. हां, त्याचा मेंटेनन्स तर ठेवावाच लागतो. पातळ बुडाचा वेगळा प्रॉब्लेम असतो, जाड बुडाचा वेगळा प्रॉब्लेम असतो. अरे मी पातेल्याचं म्हणते पण ते पातेलं काय असतं की जाड बुडाचं ना लवकर असं लागत नाही, म्हणजे भात म्हणते मी, भात त्याच्यामध्ये वगैरे असं लगेच लागत नाही ना, कारण जाड असतं ना, तर ते लगेच असं करपत नाही. म्हणजे त्या ताईंचा एक्सपिरियन्स बरोबर आहे, पण आमचं काय आहे की मी म्हणते माझंच बुड, म्हणजे माकड म्हणतं माझेच डुंगू लाल <laughs> बुडू लाल, तर तसं काहीसं आहे ना मावसाडचं. तर मावसाड माकड नाही आहे, मावसाड मावसाड आहे, पण तरी पण मावसाड म्हणते माझंच बुडू लाल, बुड बुड म्हणजे भांड्याचं बुड, लाल नाही जड, तर ते जड आहे. तर ती काय म्हणते की ते जडच आहे, पण होतं असं कशात पण तुम्हाला लक्ष तर द्यावंच लागतं, जास्त वेळ ठेवलं तर ते करपतंच. हो का? काय माहिती बाबा. माझ्याकडे तर मी कुकरला वगैरे पुलाव करते ना, चांगला थिक बॉटमचा कुकर असेल तर नाही लागत असं. म्हणजे असं काय किती वेळ काय लास्ट टाइम दूध ठेवलं आणि झोपून गेली ते करपून गेलं तसं तर नाही ना बाबा. असं तसं ठेवलं तर मग होणारच, पण थोडं थोडकं म्हणजे तुझ्या भांड्यातच डिफेक्ट आहे, बुडातच डिफेक्ट आहे, त्याच्यामुळे असं नाही. म्हणजे किती खोटेपणा ना, म्हणजे ते प्रोडक्ट वाचवायला आणि मी किती सच्ची आहे आणि मी किती खरं प्रमोशन करते हे दाखवून देण्यासाठी सगळा इल्जाम स्वतःच्या डोक्यावरच घेऊन टाकला हिने. जसं ते इम्प्युअर स्किनचं पण जेव्हा हिची रियालिटी बाहेर आली की हिचं कसं म्हणजे खाचखळगेवाला रस्ता आहे, तेव्हा म्हणे की नाही ते खाचखळगे काय म्हणजे त्याचं डांबरीकरण नीट झालेलं, डांबरीकरणामध्ये काही प्रॉब्लेम नव्हता, ते बरोबर केलं होतं, पण मीच ते डांबरीकरण जे केलेलं ना वॉलपुट्टी ते नीट सांभाळून नाही ठेवू शकली, नीट लक्ष नाही, कारण ते त्याचं पण मेंटेन करावं लागतं ना. असा रस्ता असतो समजा एखादा खड्डेवाला, तर त्या खड्डेवाल्या रस्त्यावर गव्हर्मेंटचे लोकं येऊन म्युन्सिपाल्टीवाले असं हे करून जातात ना, असं काय बोलतात त्याला, लिपापोती करून जातात.
पण मग नंतर मग आपल्याला थोडंसं तरी पण थोडे दिवस सांभाळून लगेचच ते ताजं ताजं असताना त्याच्यावरनं असं गाडी नेली किंवा काहीतरी असं अवजड वाहन वगैरे नेलं तर परत ते लवकर खराब होतात. तसं हिचं म्हणणं होतं की म्हणजे मला ते मेंटेन करता आलं नाही म्हणून, मला काळजी घेता आली नाही म्हणून ते खराब झालं. नाहीतर म्हणजे इम्प्युअर स्किनवर डाऊट, अरे बापरे, तो एक ब्रँड आहे ज्याची म्हणजे माझी आणि त्यांची साथ जन्मजन्माची आहे, असं कसं तुम्ही इम्प्युअर स्किनला नाव ठेवू शकतात? तर हे असं आहे, म्हणजे कितीही झालं ना तरी पण माझंच हां तसं आहे ते. त्याच्यामुळे ती हे करणारच नाही, ॲक्सेप्ट करणारच नाही की ती फसवते. नाही, ती फसवत नाही, लोकं स्वतःहून फसवून घेतात. त्यांना खूप आ बैल मुझे मारा मावसाळ मुझे फसव असं झालेलं आहे ते. समझ रहे मंडळी, समझ रहे? और क्या मैं और समझाऊं? नाही ना, समझिए ना. आता तिसरी गोष्ट अशी आहे की बाबा आजकाल हिच्या म्हणजे भाषेवर म्हणजे इंग्लिश तुला सुधारण्याची गरज आहे ताई, तू असं नको, म्हणजे तू वाईट नको वाटून घेऊ, आम्ही तुला काय वाईट ह्याच्याने सांगत नाही आहे, पण तू जरासं खूप म्हणजे काय काय शब्द तू बरोबर बोलत नाहीस तर त्याच्याकडे तुला लक्ष देण्याची गरज आहे. तर ही म्हणे की हो मी नक्कीच प्रयत्न करेन, मी नक्कीच. अरे पक्के शाणे रे तुम्ही, हां इतके दिवस मी सांगते तर मला कसं काका, मी ह्या सगळ्या गोष्टी आत्ता जे तुम्हाला दिसतंय ना ते मला डे वनपासनं दिसत होतं आणि तेच मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होती. तर तेव्हा कसे इथे येऊन वच्चा वच्चा भांडायचे आणि काय काय बोलायचे, अजूनही ज्यांच्या डोळ्यावर अशी करकचून पट्टी बांधलेली आहे ना ते अजूनही तीच माती खात आहेत. त्यांना तर अशा तोंडावर आपटल्याशिवाय ते सुधारणारच नाही आहेत. पण आता का आता जे मी बोलायची ते तेच जाऊन असं वेगळ्या भाषेत तिला जाऊन समजवत आहे. हां आले मोठे काय तर म्हणे टामाराइंड टामाराइंड फेवराईट. हिला म्हणजे काय प्रॉब्लेम आहे रे सगळ्या गोष्टीला, म्हणजे जिथे आय असेल तिथे ही सगळ्याला आईट आइंड आईंग फाईंग टाईंग असं करून टाकते. ह्याला त्याच्यावरून आठवलं, अर्वाचीनच्या नावात पण चीन आहे, मग त्याला अर्वाचाईन तर नाही म्हणत ना, सचाईन. अरे इंग्लिशचं सोडा, <laughs> हिचे मराठीचे वांदे आहेत, आधी ते सुधारायला सांगा. बापरे, आजकाल माहिती आहे नवीन ट्रेंड आलाय की कोणी भाषा काही असं चेंज करायला सांगितलं किंवा असं सांगितलं की बाबा तुम्ही नीट व्यवस्थित बोला, चांगलं मराठी बोला, कसं तुमचं आणीपाणी, तर म्हणे नाही ही आमची भाषा आहे, बोली भाषा आहे, बोली भाषा. या बोली भाषेच्या नावावर काहीही खपवणं चाललं आहे. पण मला काय म्हणायचं आहे, बोलीभाषा ती असते जी फ्रॉम the scratch, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं की एखादी व्यक्ती मालवणीमध्ये व्हिडिओ बनवते तर ती म्हणजे मालवणीतच बोलते तर गोष्ट वेगळी आहे. पण हे अर्ध एकदम आपण मराठी आपलं एकदम छान आणि आता हिचंच म्हणजे तो आहे ना मालवणीचं, जाऊ दे मालवणीचं पण थोडं कन्फ्युजिंग एक्झाम्पल आहे, पण तो ते महाडिक ज्याचं ही गेलेली ना शाउट आउट आणि येते, तर तो प्रकार त्यांचं ऐका एकदम, म्हणजे जेव्हा ते इंग्लिश बोलतात तेव्हा एकदम सफाईदार प्रमाणे, म्हणजे तुम्हाला अजिबात असं वाटणार पण नाही की बाबा हा माणूस असा म्हणजे मराठीत जेव्हा आपण एकदम कोल्हापुरी बाज असलेली मराठी बोलत असेल, जेव्हा इंग्लिश बोलतो तेव्हा तो त्याच लेवलचं एकदम एकदम सफाईदारपणे इंग्लिश बोलतो. जेव्हा कोल्हापुरी बाज असलेलं जेव्हा मराठीत बोलतो तेव्हा एकदम कोल्हापूरकरांसारखं मराठी बोलतो. तर त्याच्यावरनं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू नाही शकत की ते अशुद्ध बोलतो, कारण ते अशुद्ध नाही आहे, ती तिकडची भाषा आहे, ती तिकडचा तो एक आपण ज्याला म्हणतो ते वळण आहे. हां, पण हिचं असं नाही आहे. हे लोकं जे म्हणतात ना ते अशुद्धच आहे, कारण ही आणीबाणीची भाषा आणि पाहिजेल आहे हे ते, हे जे म्हणणं हे जे आहे हे कुठल्याही अशा भाषेत असं नाही आहे. एक असते मराठी प्रमाण भाषा आणि एक असते बोलीभाषा. ह्यांची ना मराठी प्रमाण भाषा आहे ना बोलीभाषा आहे, हे धेडगुदरी आहेत आणि धेडगुदरीच भाषा बोलतात. तर मला मावसाडच्या भक्तांना हेच सांगायचं आहे की तिला प्रेमाने हे पण समजावा की बाई तुझं फक्त इंग्लिशच नाही, तुला मराठी पण सुधरवण्याची गरज आहे. आणि फक्त नसतं असं चप्पाचप लिप्पापोती करून तुपकटी बनून फिरण्यापेक्षा जरा ह्या गोष्टींकडे पण लक्ष दे. अर्वाचीनला पण काय भारी उत्तर एकदम अशी उडवूनच लावायला लागली आहे. अर्वाचीन म्हणे मला तू पहिलीसारखी वाटतच नाही. तर ही म्हणते तर काय आहे म्हणजे नेमकं काय आहे, मी तीच आहे, तर आता नवीन कसं वाटणार तुम्हाला? तर तसं नाही गं, म्हणजे आता ते शॉपिंग करायचं होतं ना, म्हणून आजकाल ही कोणाच्या पण तोंडात काही म्हणजे शब्द घुसवते, शब्द म्हणते मी, शब्द घुसवते आणि मग आपलं काम काढून घेते, पण समोरच्याची इज्जत काढून घेते त्याचबरोबर. आणि अर्वाचीन तू कसा येडा आहे रे, तुला कसं म्हणजे ती अक्षरशः स्वतःच्या ह्याच्यामध्ये हा आपला बोलतो, म्हणजे हिला शॉपिंगला जायचं होतं, काही ना काहीतरी आता कारण पाहिजे ना, कारण आम्ही प्रॉमिस केलं आहे. त्याच्यात पण एकीने लिहिलं होतं की तू तर वर्षभर म्हणाली होती, तर म्हणे की सगळेच रेझोल्युशन थोडी ना सक्सेसफुल होतात. हो का, म्हणजे हे बरं आहे आपल्या सोयीनुसार रेझोल्युशन. नको, तुझं काहीच सक्सेस होत नाही गं, ते कळेलच आता काय सक्सेसफुल केलं आणि काय नाही. ह्यावेळेला तर सांगितलेच नाहीत, लास्ट टाईम तर बादली लिस्ट घेऊन बसलेली, ते एवढी तोंडावर सपशेल आपटली की यावेळेला बादली लिस्ट सांगितलीच नाही. आता म्हणजे काय जे शक्य झालंय ते वर्षाच्या अखेरीस बघू, काहीतरी फेकमफाकी करू असं हिचा प्लॅन आहे. चच्चूला डायलॉग देते, चच्चू आपला ओव्हर एक्साइटमेंटमध्ये काहीतरी एक्स्ट्राच बोलून जातो आणि मस्तपैकी त्याची वाजवते. काय तर म्हणे की तू पहिल्यासारखी राहिली नाही आहे, म्हणजे तू पहिल्यासारखी शॉपिंग नाही करत आता. तर म्हणे की पहिल्यासारखी म्हणजे मला जसं हवं तसं मी जगते, मला आवडतं ना, मला छान वाटतंय ना, मग मला वाटत नाही की कोणाला त्याच्याशी काही प्रॉब्लेम असायला पाहिजे. चच्चू बी लाईक अरे पण मेरा क्या, मगर मैं, मगर वो मेरी वो, लेकिन वो सुनो तो, असं चच्चूची हालत झाली आहे त्या सैफ अली खानसारखी. हे कसा रे चच्चू तू कसा, हां ती कधी दुसऱ्यांचा विचार करते का? आता तुला काय आम्ही सांगायला पाहिजे का? तू नाही ओळखत काय? तू कोणाकडनं काय अपेक्षा करायचं? म्हणजे मला असं वाटतं की घरामधला सगळ्यात मंद भक्त तर हिच्या घरातच आहे, ह्याला येडा बनवलाय तिने, तर मग बाकीच्यांचे तर काय गत. तुला असं वाटूच कसं शकतं की तुला खुश करण्यासाठी किंवा तुला काय आवडतं काय नाही आवडत आणि तुला कन्सिडर करेल ती. अरे तुला फक्त इतकंच बोलायचं होतं की तू बरेच दिवस झाले शॉपिंग नाही, चल मी तुला शॉपिंगला घेऊन जातो, मला असं वाटतं माझ्यासाठी कर, फक्त इतकंच बोलायचं होतं. तू उगाचच काहीतरी अति बोलायला गेला आणि तोंडावर आपटला. शेवटी काय झालं, तुझी इज्जत गेली आणि शॉपिंग तिने केली ती केलीच, ते तर ती करणारच होती. तुला इतना भी नाही होता यार तुमसे. त्या दिवशी पण आल्यावरती की इतका वेळ लागतो तू ना, तू तर एक्सपर्ट आहे ना. मग हिचं काहीतरी भलतंच चालू झालं, माझा असा मूड ऑफ झाला, माझ्या चेहऱ्यावरचं तेज आणि मी काय 100 वेळा तूप तोंड धुवून तूप लपेटायची काहीतरी हे करणार होती म्हणे. 100 वेळा तोंड धुवून, बापरे, ही कुठली आता नवीन पद्धत? तुम्हाला काय माहिती आहे तर सांगा बाबा मंडळी. आजकाल कोणालाही पकडत असते, आईला पण, म्हणजे त्या आईला पण त्याच्यात सामील केलं, कारण हे सगळे भागीदार आहेत ना, ह्यांना ही खुश तर ते खुश, नाही तर ही त्यांचे पूर्ण इज्जतीचे धिंडवडे काढायला मागे पुढे बघणार नाही. त्याच्यामुळे हिला जरा वचकूनच असतात थै थै ॲट क्वीनला. तर त्याच्यामुळे आईला पण त्या दिवशी आई फोन आला आणि आई म्हणे की त्या भावाच्या चिनूच्या डोक्यात म्हणे उवा झाल्यात. <laughs> शी, तर काय पण हा, म्हणजे हिच्या प्रमोशनसाठी चिनूच्या डोक्यात उवा करून टाकलाय. हे भगवान, उद्या दस्तुरीच्या पण सांगेल बाबा, दस्तुरीला पण पकडून आणेल आणि म्हणेल हिला हिला टिक्स झाले तर मी बाबा अर्थचं हे लावलं <laughs> काय लेमनवालं. काहीच भरोसा नाही हिचा. बघा म्हणजे हे असं असतं, पैसा आदमी को क्या क्या करवाता है. ही काहीतरी देणार, ही आपल्याला आपल्यासाठीच काहीतरी करते असं सांगून सांगून हिने घरातल्यांचा असा ब्रेन वॉश केला आहे की ते वाटेल ते करायला तयार होतात. आणि दुसरी तर गोष्ट तीच आहे, थयथयाट, उगाचच नको, जाऊ दे, काय थोडी मदत करूया ना असं म्हणून पण लोकं शांती राहू दे म्हणून मदत करतात. आता परत त्या चच्चूचं बघितलं कसं, त्याला काय म्हणजे बोलते की कांदा पोह्यावरनं की जेव्हापासून तुम्हाला कांदा पोहे दिले, तुम्ही बघायला आलात तेव्हा कांदा पोहे दिले, त्याच्यानंतर म्हणे माझ्या कांदा पोह्यावरनं मनच उडालं, मला इच्छाच नाही कांदा पोहे खाण्याची. शी चच्चू.
काय रे काय, एकदम शटअप झाला होता हो. नाहीतर मग त्या चप्पड चप्पड करत होते, केणी बनले ही के के के. <laughs> व्हेरी कॉमेडी ना दाजी, खूपच जोक मारतात, जोकर दाजी. <laughs> दाजीचं झालंय विदूषक, काय झालं ना शटअप, गप्पच राहायचा, मध्ये गप्प राहायचा ना तेच बरं होतं. आणि काय ते होळीच्या वेळेला बापरे, म्हणजे ते काय नारळ फिरवत होता तर नारळाबरोबर काय मोबाईलची पण दृष्ट काढत होता का रे? हां, तर मग नारळ जसा होळीत टाकला तसा मग मोबाईल पण फेकून द्यायचा होता, तो का नाही की बाबा घाबरतो की काय तेवढ्यात काहीतरी पटकन म्हणजे वरच्या माळ्यावर जाऊन नारळ फिरवून येईपर्यंत खाली माझा मोबाईल पटकन कोणीतरी बघितला बिघितला तर, कोणीतरी म्हणजे तीच मावसाड पटकन अशी झपाटा मारला मोबाईलवर तर. आणि त्या दिवशी लागलेली ना, ह्याला लागली कुणाची उचकी, ह्याची का त्याची, हिची का तिची, मॅडमची का आणि कोणाची, ह्याला लागली कुणाची उचकी. तर त्याच्यामुळे चच्चू आपला मोबाईल एक सेकंड पण खाली ठेवत नाही. पण मला असं वाटत होतं बापरे मोबाईलचीच नजर काढून आता मोबाईल पण फेकून देतो की काय, पण नाही, फक्त नारळच फेकून आला. मजा आली असती ना मंडळी, थोडं काहीतरी वेगळं बघायला मिळालं असतं आपल्याला. एनिवेज, त्या होळीच्या पण ह्याच्यावरनं बरेचसे कमेंट होते की म्हणजे होळी पेटायच्या आधीच पूजा करून घेतली वगैरे, तर त्याबद्दल मला एवढं काही नॉलेज नाही. म्हणजे बरीच वर्ष झाली आता मी होळी म्हणजे घरच्या घरी पूजा आणि बाकी ते पुरणपोळी वगैरे, तर ते पण तुम्ही इन्स्टाला बघितलंच, ते सर्व करते मी नैवेद्य वगैरे. बट होळी पेटवणं किंवा होलिका पूजन करणं वगैरे, तर ते मी बरेच वर्ष झालं मी पाहिलं नाही. त्याच्यामुळे मला आता ते मला आठवत नाही की काय नेमकं प्रकार असतो. तर ते कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं ते प्रांताप्रांतानुसार पद्धती बदलतात, पण जनरली कोकणामध्ये मला वाटतं असा प्रकार आहे. पण ही तर कोकणी नाही आहे मग, म्हणजे आता ह्याच्यात पण काय आता सोयीनुसार बदलतं का ते पण काय बाबा प्रकार नाही. म्हणजे हिच्या इथे, हिच्या भागात, हिच्या प्रदेशात काय प्रकार आहे ते इम्पॉर्टंट आहे. बाकी कुठे काही का असे ना, हिचा इथे काय प्रकार चालतो ते मला कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मोठी आम्ही चंदीगडची, आम्ही चंदीगडचे करत असते. आणि अजून एक आता एक नवीन वर्ड शिकले आहे, रॅडियंट. रॅडियंट म्हणजे स्किन रॅडियंट वगैरे ते, पण साडी हे कशाचा कशाशी संबंध नाही. त्या चिनूच्या डोक्यात उवा केल्या तसं आता ही साडीला पण रॅडियंट म्हणजे कशी रॅडियंट साडी आहे, रॅडियंट. आणि ते काय असं म्हणजे काय ती पोज होती अशी पोटावर वगैरे हात ठेवून असं दाखवण्याची. म्हणजे माहिती आहे बाई तू जाते आहे जिमला आणि जिमला जिम करून करून तू सपट लोशन झाली आहे, ते सगळं माहिती आहे आम्हाला. एवढं काय ऑब्वियस करा. आणि भक्त तर आणि अनदर लेवल की छान दिसतं ना, म्हणजे अशी छान फिगर असेल तर असं काहीही नाही. उगाचच नको त्या गोष्टी करू नका. हे जर आम्ही केलं तर मोठं मोठं आणि बॉडी शेमिंग आणि हे ते बोलायला लागतात.
आणि स्वतःचं काय चाललंय इथे, असं काही नसतं. माणसाने कशातही जे आपण घालतो त्याच्यामध्ये कम्फर्टेबल असलं पाहिजे. कम्फर्ट नाही हा, ताईंच्या भाषेत कम्फर्ट असलं पाहिजे, कम्फर्ट नाही, कम्फर्टेबल असलं पाहिजे. हां, आणि आपण एकदम कॉन्फिडेंटली आपल्याला ते कॅरी करता आलं पाहिजे. काहीही छान दिसतं, इतक्या क्यूट. आणि मला तर इतकं गुबगुबू मुली असतात आणि ज्या अशा एकदम मस्तपैकी आणि छान अशा गुबगुबीत असतात, गुटगुटीत असतात, छान स्किन असते त्यांची, छान कॅरी करतात स्वतःला, छान दिसतात, मला फार आवडतात. फिगर बिगर हे काहीही, हे सगळं मिथ आहे. मिथ म्हणजे काय? भ्रम आहे. असं काही खरं, असं काही नसतं. फक्त तुम्हाला जे तुम्ही घालताय ते तुम्हाला कम्फर्टेबली कॅरी करता आलं पाहिजे आणि तुम्ही त्याच्यामध्ये कॉन्फिडंट असलं पाहिजे, बस. मग तुम्ही anything you can wear, you will look absolutely beautiful. मूर्ख लोक आले मोठे ताईसारखेच सस्ते फॅशनिस्टा. आणि हो, काही लोकांची फिगर आहे ना, म्हणजे त्यांना मेंटेन, म्हणजे एक फिगर असतं ते वेगळं आणि जळकुटलेले, सुरकुटलेले आणि सुकाटलेले ते असतात ना ते वेगळे. तुमची ताई त्या प्रकारात मोडते. ह्याला फिगर नाही म्हणत, ह्याला काय म्हणतात माहिती आहे ना, दुसऱ्यावर जळणाऱ्याच्या अंगी कधीच लागत नाही.
सतत
याचा त्याचा विचार करत बसायचं आणि मनातल्या मनात कुढत राहायचं तर ते आपोआपच तसंच सुकाटलेले राहतात. त्याच्यासाठी विशेष एफर्ट घेण्याची गरज लागत नाही. That's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. जितकं काही पॉसिबल होतं, बरेच दिवस येत होते की तिच्यावर कर, तिच्यावर कर, म्हटलं येल्लो, तर जे काही होतं शेअर करण्यासारखं तितकं शेअर केलेलं आहे आणि I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलमा, enjoy your weekend.